आपल्याला काय वाटतं, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे का तिसरा पर्याय?
आमच्या पुढे तिसरा पर्याय आहे. तिसरा पर्याय जर नाही मिळाला तर अं, अं, सुळेबाई,
तिसरा पर्याय.
सुप्रिया सुळे. तिसरा पर्याय नाही मिळाला तर सुप्रिया सुळेंचं आम्ही काम करणार.
एक मतदार म्हणून सुप्रिया सुळेच का?
सुप्रिया सुळे संसद रत्न, दोन तीन वेळा त्यांनी चांगल्या पद्धतीने अं, भाषणं केलेली आहेत, ते आम्ही ऐकलेली आहेत. चांगले काम आहे तिचं, असं काही वाईट काम केलेलंच नाही त्यांनी.
काम चांगलं आहे. दौंड तालुक्यात विकासाच्या दृष्टिकोनातून सुप्रिया सुळेंचं काय काम करताय?
ते वरच्या लेवलने ते पाहतील ना, कामं झालेली आहेतच, दिसतात लोकांना, म्हणून तर सुप्रिया सुळेंची निवड करायची.
आपलं काय मत आहे, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे? एक तुम्ही एक शेतकरी वर्गात आहात, सुप्रिया सुळे.
आपले सुप सुप्रिया सुळेच. हो.
तुम्ही एक हरिभक्त पारायण मधला आहात, एक वारकरी म्हणून, संप्रदाय म्हणून तुम्ही ह्या विल- अं, निवडणुकीकडे कसं पाहता?
सुप्रिया सुळे, सुप्रियाताई सुळे तसं बघणार.
सुप्रिया सुळे
हा, त्यांनी वड्यांचं खोलीकरण केलं, तळ्यातला गाळ काढला पाटसमध्ये.
पाटसमध्ये म्हणजे काही अ, नागरिकांचं थेट अ, सुप्रिया सुळे यांच्याकडे कल जात आहे. अ, हे दुकानदार आहेत, त्या दुकानदारांच्या अ, ह्यांनाच विचारूया, एक दुकानदार म्हणून, एक सर्वसामान्य मतदार म्हणून आपली या निवडणुकीकडे पाहण्याचा कसा कल राहील, कसं चित्र राहील बारामती लोकसभा मतदारसंघात?
कसं आहे, आजपर्यंत पवार साहेबांनी ह्या लोकसभेसाठी किंवा आपल्या दौंड तालुक्यासाठी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. तर ज्येष्ठ ह्या नात्यानेच नसून तर त्यांचं जे आजपर्यंतचं कार्य आहे त्या कार्यकौशल्यावर सुप्रियाताईच योग्य दिसतात.
अशा प्रकारे अं, बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड तालुका आहे, एक विधानसभा क्षेत्र आहे आणि ह्या पाटससारख्या एका म, ग्रामीण भागात अ, सध्या अ, लोकसभा निवडणुकीत अ, वेगवेगळी मतं अ, मतदार मांडत असतात. काही अ, मतदार जरी खुलेआमपणे बोलत नसले तरी सध्या ह्या चित्राचं आता उमेदवारी जशी जशी अ, जाहीर होईल, उमेदवारी अर्ज भरले.